नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी खुशखबर. आज PM Narendra Modi नवीन स्कीम लागू करणार आहे, ज्यामुळे महिलांना महिन्याला 7000 रुपये मिळणार आहे. मग PM Narendra Modi महिलांसाठी आजपासून म्हणजे 9 डिसेंबर रोजी हरियाणा पानिपत येथून 7000 रुपये महिना मिळेल अशी एक योजना, नवीन योजना आणत आहे. त्या योजनेचं नाव आहे विमा सखी योजना. मग या विमा सखी योजनेअंतर्गत महिलांना स्वयंरोजगार मिळणार आहे आणि आर्थिक लाभसुद्धा मिळणार आहे. मग अशा पद्धतीची जी महत्त्वाची योजना आहे त्यामध्ये त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. त्यामध्ये पात्रता काय आहे, त्यांचा अर्ज कसा करायचा आहे आणि कागदपत्र काय लागणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला बघायला मिळतील. तर मग या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना आर्थिक साक्षरता आणि विमा जागरूकतेला प्रोत्साहन मिळण्यासाठी 9 डिसेंबर रोजी हरियाणामधील पानिपत येथून ही विमा सखी योजना सुरुवात झालेली आहे. मग या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला पगार देण्यात येणार आहे, मासिक वेतन देण्यात येणार आहे. मग 18 ते 50 वर्षाच्या महिलांना सशक्त बनवण्यासाठी हा उपक्रम महिलांसाठी घेण्यात आला आहे की ज्या महिला 10वी पास आहेत त्यांना या ठिकाणी प्रोत्साहनपर पहिले 3 वर्ष विशेष प्रशिक्षण मानधन दिले जाणार आहे. म्हणजे 10वी पासपासून कोणी या ठिकाणी फॉर्म भरू शकतं. या योजनेअंतर्गत महिलांना विमा पॉलिसी विक्रीचे प्रशिक्षण दिले जाईल, जेणेकरून त्या आपल्या उत्पन्नात वाढ करतील आणि समाजात आपली आर्थिक स्थिती मजबूत करू शकतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पहिल्या टप्प्यात 35,000 महिलांचा समावेश केला जाणार आहे आणि जो पुढील टप्पा आहे त्यामध्ये जवळपास 50,000 महिलांचा या ठिकाणी समावेश केला जाणार आहे. ज्या पद्धतीने या ठिकाणी महिला या ग्रामीण भागात ही काम करणार आहे आणि यासाठी महिलांना प्रशिक्षण पण दिले जाणार आहे आणि त्याचा आर्थिक मोबदलासुद्धा मिळणार आहे. त्यामुळे प्रशिक्षणानंतर LIC प्रतिनिधी म्हणून तुम्ही LIC agent म्हणून काम करू शकणार आहे. आणि जे पदवीधर आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे, त्यांना विकास अधिकारी म्हणजे डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून LICमध्ये नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. मग विमा सखी योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून या नियुक्ती प्रमाणपत्र देणार आहे, म्हणजे अपॉइंटमेंट लेटर या ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी देणार आहे हरियाणा पानिपत येथून. म्हणजे या योजनेचा शुभारंभ आजपासून झालेला आहे. मग या वेबसाईटवर तुम्ही जाऊन बघितलं LICच्या, तर तुम्हाला त्या ठिकाणी स्पष्ट दिसेल की विमा सखी योजनेअंतर्गत वर्षाला 84,000 रुपये म्हणजे महिन्याला या ठिकाणी 7,000 रुपये आणि दुसऱ्या वर्षी 72,000 रुपये म्हणजे 6,000 रुपये महिना आणि तिसऱ्या वर्षी 60,000 रुपये म्हणजे या ठिकाणी 5000 रुपये महिना मिळणार आहे. एका वर्षात 2,16,000 रुपयाचे मानधन या ठिकाणी विमा सखींना दिले जाणार आहे. याशिवाय विमा पॉलिसी विक्री केली तर तुम्हाला त्याचं कमिशन वेगळं आणि विशेष अतिरिक्त कमिशनचा लाभ म्हणून या ठिकाणी महिलांना 2100 रुपये महिन्याला दिले जाणार आहे. म्हणजे असे एकूण 7000 प्लस 2100 म्हणजे तुम्हाला 9100 रुपये सुद्धा या ठिकाणी सुरुवातीपासूनच मिळणार आहे, ज्याद्वारे आपल्या कुटुंबाला आणि समाजात अधिक सन्मान आणि आत्मनिर्भरता प्राप्त करू शकतील. अशा पद्धतीने महिलांसाठी अतिशय महत्त्वाची ही योजना आहे. ही योजना आजपासून सुरुवात होणार आहे 9 डिसेंबरपासून आणि पूर्ण देशभरात ही लवकरच लागू होणार आहे. तरी या योजनेचा नवीन अर्ज सुरू झाले, फॉर्म भरणं सुरू झाले की आपल्याला आपण व्हिडिओच्या माध्यमातून कळवणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांना, सर्व दिदींना, ताईंना, बहिणींना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे या योजनेविषयी जी काही नवीन अपडेट येईल ती आपल्याला लगेच मिळेल. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.